खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा होळीच्या तयारीमध्ये रमल्याचं पाहायला मिळालं. राणा दाम्पत्याने मेळघाट येथील आदिवासी लोकांशी संवाद साधला आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. राणा दाम्पत्य हे सध्या मेळघाटमध्ये आहेत. होळीच्या तयारीमध्ये ते रमलेले आहेत आणि त्यांनी आदिवासी समाजाशी संवाद साधलेला आहे, त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात.
आमच्या महिला आहे, युवक आहे, बुजुर्ग आहे आणि त्या मेळघाटमध्ये स्वतः खासदार नवनीत राणा 6 दिवस मुक्काम करून प्रत्येक गावामध्ये मुक्काम करणे, त्यांच्यासोबत राहणे, त्यांच्यासोबत जेवण करणे आणि प्रत्येक गावामध्ये फगव्याच्या माध्यमातून, होळीच्या माध्यमातून आदिवासी नृत्य, आदिवासी लोकांसोबत पूर्ण त्या परिवारासोबत परिवारासारखी होळी साजरी करणं, हा गेल्या 15 वर्षापासून आम्ही संपूर्ण आदिवासी कुटुंबासोबत राहून होळी साजरी करतो.
हमेशा मुझे देखा है कि होली में पिछले कई वर्षों से, ऑलमोस्ट 13 सालों से, 12-13 सालों से मेरे आदिवासी क्षेत्र में आती हूँ और होली का जो सबसे बड़ा त्यौहार हमारे आदिवासी भाई बहनों को होता है, उनके साथ में हर साल इसी तरीके से मैं सेलिब्रेट करती हूँ. पर आज हमने जब वन डे बिफोर है तो होली की जो तैयारी होती है, बांधने से लेकर इसकी होली के जो नेचुरल फ्लावर्स रहते हैं, जो पहले के जमाने में रंग नहीं हुआ करते थे, नेचुरल फ्लावर्स से सभी लोग होली खेलते थे पानी में डाल के.